बळीराजा स्पेशलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जगातील तिसऱ्या क्रमांकाचे तेलबिया वर्गीय पीक म्हणजे सूर्यफूल या पिकाची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. खरीप, रब्बी, उन्हाळी अशा तीनही हंगामात सूर्यफूल पिकाचे उत्पादन घेता येते. अगदी कमी खर्चात कमी पाण्यात भरघोस उत्पादन देणारे पीक म्हणून सूर्यफूल या पिकाकडे पाहिले जाते. तेव्हा सूर्यफूल लागवड, लागवडीचा हंगाम, बियाणे, खते, औषध व्यवस्थापन यांची सखोल माहिती घेण्यासाठी आपण जाणार आहोत सातारा जिल्ह्यामधील फलटण तालुक्यातील आरडगाव या गावातील प्रगतिशील शेतकरी श्री परमानंद वसंतराव माने सर, गणित विषयाचे माजी शिक्षक. रिटायरमेंट नंतर त्यांनी त्यांच्या 13 एकर शेतीमध्ये सूर्यफूल, मका, बाजरी, ऊस, साग, आंबा अशा विविध पिकांचे ते उत्पादन घेत आहेत. तर मग मित्रांनो, कमी खर्चात कमी पाण्यात भरघोस उत्पादन देणाऱ्या सूर्यफूल पिकाची संपूर्ण माहिती आपण माने सरांकडून घेत आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा baliraja special यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
शेतकरी मित्रांनो, सूर्यफूल शेतीची माहिती घेण्यासाठी आपल्या समवेत आहेत माने सर, गणित विषयाचे माजी शिक्षक आहेत. तर त्यांच्याकडनंच आपण या पिकाची माहिती घेणार आहोत. माने सर, आता आपली ही जी सूर्यफुलाची जी शेती आहे, तर या पिकामधून प्रति एकरी आपल्याला सरासरी उत्पन्न किती मिळतं?
या पिकातून आपल्याला प्रति एकरी 12.5 ते 15 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळतं.
क्विंटल उत्पादन मिळतं. आणि आताच चालू बाजार भाव काय?
आता चालू बाजार 5,000 पर्यंत चाललेले.
म्हणजे 5,000चा हिशोब जर पाहिला तर 60,000 रुपयापर्यंत उत्पादन सहज मिळणार आहे.
उत्पादन मिळतं आणि त्याचा खर्च 12,500 पर्यंत जातो सर्वसाधारण.
आता एकरी एकरी खर्च म्हणजे जर पाहिलं तर निव्वळ नफा प्रति एकरी.
हा, खर्च वजा जाता आपल्याला 50,000 एक हजारापर्यंत. हा, प्रति एकरी.
तर शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्यानुसार सूर्यफूल या शेतीमधून सर्व खर्च वजा करता सरासरी 50,000 पर्यंत हा नफा सरांना या पिकामधून मिळणार आहे. माने सर, सूर्यफूल या पिकाची तुम्ही साधारण पेरणी किंवा टोकन कधी केली होती?
या पिकाची टोकन आम्ही जून महिन्यामध्ये केली होती, परंतु हे पीक हे वर्षभर येणारं पीक आहे, तिन्ही हंगामात येणारं पीक आहे. पण उत्पन्नाच्या दृष्टीने पाहिलं तर आपण जून महिन्यातलं पीक चांगलं येतं.
सर, या पिकाच्या पेरणी किंवा टोकन करण्यासाठी प्रति एकरी बियाणं किती लागतं?
या पिकासाठी प्रति एकरी बियाणं 2 किलो लागतं.
2 किलो. जमिनीचा जो प्रकार आहे तो कसा असायला पाहिजे?
जमिनीचा प्रकार भारी जमीन चांगली चालते, पण पाण्याचा निचरा होणाऱ्या कुठल्याही जमिनीमध्ये हे पीक चांगलं येऊ शकतं.
माने सर, आपण ही लावलेली व्हरायटी कोणती आहे?
ही लावलेली व्हरायटी सिजेंटाची आहे.
इतर शेतकऱ्यांना व्हरायटीच्या विषयी तुम्ही काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळपासच्या विक्रेत्याकडून चांगलं बियाणं घेऊन त्याचे टोकन किंवा लागण करावी.
या पिकाची लागवड करताना विशेष पद्धत कोणती वापरायला पाहिजे?
या पिकाची लागवड करताना पेरणी केली तर बियाणं जास्त लागेल आणि योग्य अंतर मिळत नाही. त्यापेक्षा सरीवरंबा पद्धतीने टोकन पद्धतीने केलं तर उत्पादनही वाढतं आणि बियाणंही कमी लागतं.
सरीवरंबा पद्धतीमध्ये दोन्ही ओळीतलं अंतर किती असावं?
दोन्ही ओळीतलं अंतर 9 इंचापर्यंत असावं दोन रोपांमधलं, आणि दोन सऱ्यामधलं अंतर 1.5 फुटाचं असावं.
दोन रोपांमधलं. हा हा, म्हणजे हे अंतर असेल तर उत्पादनात निश्चितच वाढ होती.
निश्चित वाढ होते.
मित्रांनो, माने सरांच्या या सूर्यफूल शेतीला जे खत व्यवस्थापनाचं जे काम आहे तर ते सर्व नियोजन करतात सौरभ शेठ घाडगे आपल्या समवेत आहेत. त्यांनाच विचारू की सूर्यफुलाचं चांगलं उत्पादन मिळण्यासाठी खत व्यवस्थापन कसं करायला पाहिजे.
या प्लॉटला शेती सारथी कंपनीचे भू आनंद ब्रँडचे हरित क्रांती 2 बॅग आणि प्लॅन्ट गोल्ड 2 बॅग असे हरित क्रांती 100 किलो आणि प्लॅन्ट गोल्ड 50 किलो वापरलेले आहे. या पिकाला रासायनिक खताची गरज नसते, कारण या पिकातून प्रमुख मिळणारे जे तेल आहे त्यासाठी ऑर्गॅनिक खताची गरज असते, त्यासाठी रासायनिक खत वापरू नये. हे जे खत आहे हरित क्रांती आणि प्लॅन्ट गोल्ड हे पेरणी करताना किंवा टोकन करताना वापरता येते आणि गरज पडली तर दुसऱ्यांदा वापरता येते.
सूर्यफुलाची लागवड केली किंवा टोकन केली, परंतु सगळ्यात मोठा प्रश्न येतो तण नियंत्रण, तर ते तुम्ही कशा प्रकारे करता?
या पिकामध्ये तणनाशकाचा वापर करता येत नाही किंवा आतापर्यंत उपलब्धही नाही. तर यातील तणाचा बंदोबस्त करण्यासाठी मजुरांचाच वापर करावा.
सूर्यफूल या पिकाला येणारे प्रमुख आजार कोणते आणि त्याचं नियंत्रण कशा प्रकारे करावं लागतं?
या पिकात प्रामुख्याने अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तसेच मावा, फुलकीड, तुडतुडे, तांबेरा, टिक्का हे पण रोग आढळतात. यामध्ये जर आपण फवारणी करायची म्हणले तर मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे औषध उपलब्ध आहेत. यातील कोणतेही परिणामकारक औषध वापरता येते. विशेष असे औषध वापरले नाही तरी या पिकासाठी चालते.
सूर्यफूल पिकामध्ये पाणी व्यवस्थापन आणि इतर काळजी कशी घ्यावी लागते?
या पिकाला फारसं पाणी लागत नाही, पण गरज पडली तर आपण पाटपाण्याने पाणी देऊ शकतो. फक्त याच्यामध्ये काळजी घेण्याचा विषय म्हणजे या पिकामध्ये पाणी जास्त साठता कामा नये. याला अजून एक त्रास असतो, तो पोपटाचा असतो.
पोपटांचा त्रास कधी चालू होतो सर?
फुल पूर्ण झाल्या त्याच्यामध्ये दाणे भरताना त्याचा त्रास सुरू होतो.
सौरभ शेठ, सूर्यफुलाचं हे जे पीक आहे तर याला एकूण कालावधी किती लागतो आणि याचं उत्पादन किती मिळतं?
या पिकासाठी 100 ते 120 दिवस लागतात. या पिकाचे उत्पादन एकरी 10 ते 15 क्विंटल पर्यंत निघते. जमिनीच्या प्रतवारीनुसार याचे उत्पादन ठरते.
माने सर, सूर्यफुलाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत एकरी खर्च किती येतो?
सूर्यफुलाला सूर्यफूल या पिकासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत 12 ते 15 हजारापर्यंत खर्च येतो. त्यामध्ये बियाणं, पेरणी, त्यानंतर खते, काढणी, मळणी इत्यादी त्यामध्ये येतात.
माने सर, या सूर्यफुलाच्या पिकामधून शेतकऱ्याला प्रति एकरी सर्व खर्च वजा करता त्याला शिल्लक किती राहू शकते?
या पिकातून 120 दिवसामध्ये आपणाला सर्व खर्च वजा जाता सर्वसाधारणपणे 10 ते 12 हजार रुपये खर्च जर धरला तर ते वजा करता आपणाला 50 ते 55 हजारापर्यंत निव्वळ उत्पन्न मिळू शकतं.
सौरभ शेठ आणि माने सर, आमच्या बळीराजा स्पेशलचे जे शेतकरी मित्र हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांना सूर्यफूल पिकातून चांगले उत्पादन मिळण्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
शेतकरी मित्रो, तुम्ही जो व्हिडिओ ज्या भागातून पाहताय त्या भागात जे बियाणे चांगले असेल, चांगल्या प्रतीचे, ते तुम्ही वापरावे. पण हे बियाणे वापरत असताना तुमची जमीन उत्तम निचऱ्याची हवी.
शेतकरी मित्रांनो, लागवड करताना आपण ट्रॅक्टरने लागवड न करता किंवा पेरणी न करता सरी व रंब्यावर टोकन पद्धतीने जर पेरणी केली तर त्या दोन रोपामधील अंतर आणि दोन सऱ्यामधील अंतर हे समान राहिल्यामुळे उत्पादनात निश्चित वाढ होते.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja special यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.